बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बेस्ट कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपानं दुसऱ्या आठवड्यात आता प्रवेश केला असून आज संपाचा आठवा दिवस आहे. बेस्ट सेवा बंद असल्यानं मुंबईकरांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. बेस्टच्या संपावर उच्च न्यायालयही तोडगा निघू शकलेला नाही. वडाळा डेपोतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश शिंदे यांनी. तर आपण बघतोय की बेस्टच्या संपाचा आज आठवा दिवस आहे आणि एक आठवडा पूर्ण झालाय तरीही संपावर काहीही तोडगा निघू शकलेला नाहीये. तर बेस्ट संपाचा आठवा दिवस सुरू झाला तरी काहीच तोडगा निघू शकला नाहीये. न्यायालयानेही काही तोडगा सुचवलेला नाहीये. त्यामुळे कधी निघणार तोडगा असा संपूर्ण सगळ्याच मुंबईकरांना प्रश्न पडलेला आहे.
बेस्टच्या ऐतिहासिक संपाचा आज आठवा दिवस. आपण आता आहोत वडाळा डेपोमध्ये, जिथं बेस्टच्या कर्मचाऱ्यांबरोबर, संपकरी कर्मचाऱ्यांबरोबर आपण बातचीत करूयात की आज आठवा दिवस आहे, काय वाटतंय आज उच्च न्यायालयामध्ये काय होईल?
पहिल्यांदा मी सर्व जनतेची आम्ही माफी मागतो की आमच्यामुळे जो तुम्हाला थोडासा त्रास होत आहे काय, त्याच्यासाठी आम्ही माफी मागतोय. आम्ही काय हे मुद्दामून करत नाहीये. जसं तुमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे तसा हा आमचाही पोटा पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे आम्ही हे करत आहोत. पहिली गोष्ट, न्यायालयामध्ये माननीय न्यायालयाचा आम्ही आदर करू आणि ते आमचे प्रश्न समजून घेतील आणि ते आम्हाला योग्य न्याय देतील असं आम्हाला वाटतंय. काय बेस्ट आम्ही जे सगळे कर्मचारी आहोत काय आमचा खूप वेतन कमी आहे, आम्हाला घर चालवणं खूप अवघड झालेलं आहे. आज पोरांचे शिक्षण करणं इतकं आता आम्हाला मुश्किल झालेलं आहे की त्याची किमती जास्त झाल्यात. इव्हन साध्या नर्सरीत मुलांना घालायचं तर पंचवीस तीस हजाराच्या खाली ते मागत नाहीत वार्षिक, आणि आम्हाला येतो बारा हजार. त्यात आम्ही भाड्याने राहतो, आम्हाला सात सात हजार रुपये पाच पाच हजार रुपये झोपड्यांमध्ये भाडं द्यावं लागतंय आणि परिवार आम्ही कसा चालवायचा?
तुम्हाला काय वाटतं, कुठेतरी राज्य सरकार म्हणा, मुंबई महानगरपालिका म्हणा, तुमच्या मागण्यांबाबत किंवा या संपाबाबत तोडगा काढण्यात अपयशी ठरलंय?
नक्कीच मला असं सांगता येईल, राज्य सरकार असो किंवा महानगरपालिका सत्ता असो, दोघंही या ठिकाणी अपयशी ठरतात त्यांचा निर्णय घेण्यामध्ये. त्यांनी लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा हीच आमच्या कामावर एक अपेक्षा असेल. आम्ही मागच्या वर्षी दोन हजार सतरा साली ऑगस्ट दोन हजार सतराला हा संप केलेला. याच ठिकाणी वाडा डेपोला शिवसेनेचे काही नेते होते, बरेच काही नेते आले, त्यांनी आश्वासनं दिली. स्वतः मुंबईचे महापौर विश्वासराव महाडिक होते, त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही सर्व करू, बीएमसी आम्ही बीएसटीला बीएमसीमध्ये विलीन करू, तुमचा पगार वाढवू, अशी आश्वासनं दिली आणि ती आश्वासनं पाळण्यात ते अपयशी ठरलेले आहेत. त्यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे आणि हा संप जोपर्यंत आमच्या मागणी लेखी लेखी स्वरूपात आम्हाला देत नाहीत तोपर्यंत हा संप चालूच राहील आणि पुन्हा एकदा मुंबईकर नागरिकांचा आम्ही क्षमा माफी मागतो की त्यांनी हा त्रास थोडासा सहन करून घ्यावा. आम्हीही मुंबईकर आहोत, आम्ही तुमच्यासारखे सामान्य नागरिकच आहोत. इकडे आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, तर तो तुम्ही समजून घ्यावा आणि आम्हाला सहकार्य करावं, हीच एक अपेक्षा.
तर हे होते बेस्टचे कर्मचारी जे टीव्ही नाईनच्या माध्यमातून मुंबईकरांची जाहीर माफी देखील मागतायत आणि आज उच्च न्यायालयामध्ये त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा देखील व्यक्त करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह मी Rajesh Shinde, T V nine Marathi, Mumbai.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा tv nine marathi.